आलं लक्षात? आता लिहा, वाफ्यात भरण्यासाठी नर्सरी माती. वाफ्यात भरण्यासाठी नर्सरी माती कशी तयार करावी? झालं. 50% काळी चुनखडी विरहित माती, 50% काळी पण चुनखडी नसलेली माती. जलाक्रांत मिट्टी नहीं चाहिए, वाटर लॉक सॉइल नहीं चाहिए, चुनखडी नको, काळी. किती टक्के? 50. 25% वाळू, सँड. 25% वाळू. हा हो, रेती रेती रेती. सँड म्हणजे रेती, रेती म्हणजे सँड. आणि 25% घनजीवामृत. घनजीवामृत मी सांगतो, ते चंद्रावरून मागावं लागते आपल्याला पोस्टाने. सांगतो मग, लिहा. 25% घनजीवामृत, 50% काय? काळी माती, 25% वाळू आणि 25% घनजीवामृत. लिहा. त्यामध्ये काही पालापाचोळा वाढलेला, त्यामध्ये काही पालापाचोळा वाढलेला. इनिशियल कार्बन जे जीवाणूच्या शरीर बनावटीसाठी पाहिजे तो आपण उपलब्ध करतो आहे तुरंत. हे सगळं पावड्याने एकत्र करावं. हे मिश्रण पावड्याने एकत्र करावं. आणि त्याचा ढीग लावावा, त्याचा ढीग लावावा. उन्हाळा असेल तर सावलीत लावावा आणि हिवाळा असेल तर उन्हात लावावा, काय हरकत नाही. 48 तासामध्ये नर्सरी माती तयार होते. 48 तासामध्ये नर्सरी माती तयार होते.